C Marathi, चर्चाही होणारच.
कोल्हापूर जिल्ह्यातील बाहुबली इथं प्रादेशिक पर्यटन योजनेअंतर्गत उभारण्यात आलेल्या 1 कोटी रुपये खर्चाच्या यात्री निवास प्रकल्पाचा लोकार्पण सोहळा व भक्तनिवास व वर्ग यात्रस्थ 1 कोटी रुपये कामाचा शुभारंभ आमदार विनय कोरे व आमदार अशोकरावजी माने यांच्या उपस्थितीत करण्यात आला. या कार्यक्रमात स्थानिक नागरिक, मान्यवर आणि प्रशासकीय अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या नव्या यात्री निवासाच्या माध्यमातून बाहुबली इथं होणाऱ्या पर्यटकांना अधिक चांगल्या सुविधा उपलब्ध होतील, असं प्रतिपादन उद्घाटन प्रसंगी आमदार विनय कोरे यांनी केलं. पर्यटन विकासाच्या दृष्टीने ही सुविधा मैलाचा दगड ठरेल, असा विश्वास व्यक्त करण्यात आला. प्रादेशिक पर्यटन योजनेअंतर्गत बाहुबली येथे उभारण्यात आलेला हा यात्री निवास 100 लक्ष रुपयांच्या निधीतून उभारण्यात आला. त्यामध्ये स्वच्छ आणि आधुनिक खोल्या, विश्रांतीगृह, शौचालय, अन्य आवश्यक सोयी सुविधांचा समावेश करण्यात आला. या लोकार्पण सोहळ्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून बाहुबली एन्डोमेंट ट्रस्टचे अध्यक्ष बाबासाहेब पाटील, शरद कारखान्याचे संचालक आप्पासाहेब पाटील उपस्थित होते. त्यांनी या प्रकल्पामुळे परिसरातील पर्यटन व्यवसायाला चालना मिळेल आणि स्थानिक रोजगार निर्मितीलाही हातभार लागेल, असं सांगितलंय. कार्यक्रमाच्या शेवटी उपस्थित नागरिकांनी या सुविधेचं स्वागत करत भविष्यात बाहुबलीला एक प्रमुख पर्यटन स्थळ म्हणून उभारण्याच्या अपेक्षा व्यक्त केल्या. यावेळी वारणा दूध संघाचे संचालक अरुण पाटील, जव्हार सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन बाबासाहेब चौगुले, प्रदीप पाटील, दादा पाटील, निमगोंडा पाटील, काकासो चव्हाण, अशोक पाटील, बाबासाहेब चौगुले, समोसरण भोकरे, संतोष भोकरे, तात्यासाहेब पाटील, ॲडव्होकेट PR Patil, Shamgond Patil, contractor Rajendra Hopare, Baahubali विद्यापीठाचे मुख्याध्यापक गोमटेश बेडगे, जनता बँकेचे संचालक तात्यासाहेब अथने, वारणा बँकेचे व्हाईस चेअरमन उत्तम पाटील, वसंतराव गुरव, शहाजी पाटील, प्रदीप देशमुख, अनिल पाटील, आदित्य पाटील, अमोल गावडे, विनायक पोदार, अनिल कोरे, राहुल कत्ते तसेच जनसुराज्य शक्ती पक्षाचे विविध संस्थांचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. विनोद शिंगे, कुंभोज.